नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अद्वैता कलाच्या आईवडिलांना कर्जाच्या त्या ओझ्यातून कशाप्रकारे बाहेर काढणार हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की नैनाच्या लग्नामुळे खरे कुटुंबावर खूप सारे कर्ज झालेलं असतं. संगीताताईंनी आपले घरही त्यासाठी गहाण ठेवलेलं असतं आणि आता सतत त्यांना पैशासाठी फोन येऊ लागतात, धमकी येऊ लागतात. परंतु संगीताताई आणि दिनकर पैसे कमी पडू नयेत म्हणून खूप कष्टही करत असतात, तरीही पैसे कमीच पडत असतात, कारण त्याचं व्याजही खूप झालेलं असतं. काजल देखील पैशाची परतफेड करण्यासाठी आणि त्यांना मदत करण्यासाठी कॅफेमध्ये काम करत असते, परंतु तरीही पैशाची कमीच पडत असते. तेव्हा आता खरे फॅमिलीवर बेघर होण्याची वेळ आलेली असते. आता ते घर सावकाराने पूर्णपणे ताब्यात घेतलेलं असतं आणि शेवटी दिनकर आणि संगीता यांना घराबाहेर काढून सावकाराची माणसं दिनकर संगीतांच्या घराला कुलूप लावतात आणि सर्व सामान घराबाहेर फेकून देतात. तेव्हा दिनकर आणि संगीता आणि काजल खूप रडू लागतात. तेव्हा काजल म्हणत असते की आपण हे सगळं काही कलाताईला सांगूया का? या सगळ्याबद्दल कलाताईलाही कळायला हवं. परंतु संगीताताई म्हणू लागतात की नाही, यात कलालाही आपण घ्यायला नको, कारण ती तिच्या संसारामध्ये आहे, आपल्यामुळे तिला त्रास व्हायला नको. अगोदरच तिने खूप त्रास सहन केला आहे आणि आता पुन्हा एकदा आपल्यामुळे त्रास नको. तर त्यानंतर त्या काजलला म्हणू लागतात, काजल तू काहीही झालं तरी यातलं कलाला काहीही सांगणार नाहीस. परंतु नकळतपणे हे सगळं काही कलाच्या कानावर पडतं आणि जेव्हा कलाला हे सत्य समजतं तेव्हा कलाला खूप वाईट वाटतं. कलाला धक्काही बसलेला असतो. कलाही रडू लागते आणि दिनकररावांना फोन करत जाब विचारते आणि म्हणू लागते की आई बाबा, तुम्ही मला एवढं परकं समजलात का? मी तुमची मुलगी आहे हे तुम्ही विसरून गेलात का? मी तुम्हाला एवढीही मदत करू शकत नव्हते का? अहो मी काहीही केलं असतं, परंतु या संकटातून मी बाहेर काढलं असतं. तुम्ही मला अगोदर सांगायला हवं होतं, मी ही वेळ तुमच्यावर कधीच येऊ दिली नसती. तर त्यानंतर कलाही त्यांना रेंटवर घर बघून देते आणि म्हणू लागते की आई बाबा तुम्ही काळजी करू नका, लवकरात लवकर मी सर्व कर्ज फेडेन आणि ते घर आपण परत मिळवणार आहोत. तर दिनकररावांना मात्र खूप वाईट वाटत असतं. ते म्हणू लागतात, कला प्रत्येक वेळी तू घराची ढाल म्हणून उभी असतेस, परंतु तू तरी किती करणार आहेस गं? अगं हे सगळं काही तुझ्याही सहनशक्तीच्या बाहेर आहे. तर कला म्हणू लागते की आई बाबा तुम्ही विचार करू नका, मला जे काही करायचं आहे ते मी करणार आहे, परंतु आपलं घर मी कोणालाही घेऊ देणार नाही. तर कलाने आपलं घर कर्जातून सोडवण्याचं ठरवलेलं असतं. तर कला ही बाहेर कामसुद्धा करत असते आणि अद्वैतच्या ऑफिसमध्ये ज्या काही डिझाईन लागतात त्याही कला बनवत असते, परंतु पैसे कमी पडू नये म्हणूनच कला ही दिवस रात्र मेहनत करत असते. तर सावकारांची माणसं ही दिनकररावांना फोन करतात आणि म्हणू लागतात की लवकरात लवकर पैसे नाही दिले तर मग आम्ही काय करू लक्षात ठेवा. तर त्यानंतर त्या रागाच्या भरात ते दिनकररावांचं जगदंबा भांडार असतं त्याला आग लावतात आणि त्यामुळे दुकानातील सगळं सामान अगदी जळून खाक झालेलं असतं. कलाचं खूप मोठं नुकसान झालेलं असतं. जेव्हा अद्वैतला हे समजतं तेव्हा त्याला देखील खूप वाईट वाटतं. आबा म्हणू लागतात, अद्वैत हे सगळं काय आहे? अरे सुनबाईंचे आई बाबा हे तुझेही आई बाबा आहेतच ना. जशी सुनबाई तुझ्या आईबाबांची जबाबदारी घेते, या घराची काळजी घेते, तसंच तूही तिच्या आईबाबांची जबाबदारी घ्यायला हवी होतीस, त्यांना मदत करायला हवी होतीस. अरे आपल्याकडे पैशाची काही कमी आहे का? आणि तू असं वागशील असं मला कधीही वाटलं नव्हतं. अरे तुझ्यावर हेच संस्कार झाले आहेत का? आपल्या सुनबाईंचे आई वडील रस्त्यावर आले आहेत, त्यांच्याजवळ पैसे नाही आहेत, ते बेघर झाले आहेत, हे तुझ्या लक्षात आलं नाही का? बाबांनी अद्वैतची चांगलीच कान उघडणी केलेली असते. तेव्हा अद्वैतलाही खूप वाईट वाटत असतं, कारण कला तर आपल्याला डिझाईन बनवून देते, किती मदत करते, तिच्यामुळेच आपला हा बिझनेस शंभर पटीने वाढला आहे. एवढंच नाही तर स्वामीनाथांचे सर्व डील आपल्याला कलामुळेच मिळाले आहेत, परंतु कलाला आपण मदत करू शकलो नाही याची अद्वैतला जाणीव होते आणि त्यामुळे अद्वैतला वाईट वाटत असतं आणि तो एक आयडिया करून कलाची मदत करायचं ठरवतो. कारण अद्वैतला माहीत असतं की जर मी पैशाची मदत करायला गेलो तर स्वाभिमानी कला कधीही माझ्याकडून पैसे घेणार नाही आणि तिला जर घ्यायचेच असते तर तिने सगळं काही मला आधीच सांगितलं असतं, परंतु ती तसं करणार नाही कारण ते तिच्या स्वभावातच नाही आहे. आणि माझ्याकडून पैसे घेतले तर कला ही प्रत्येक वेळी म्हणत राहील की तुझं कर्ज माझ्यावर आहे, त्यामुळे नाही, कला तशी मुलगी नाही आहे. कला एक स्वाभिमानी मुलगी आहे आणि स्वाभिमान हा तिच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो अद्वैत जे काही करणार असतो ते त्याने कलाला अगोदर सांगितलेलं नसतं. तर त्याने काजलला फोन केलेला असतो आणि आईवडिलांना घेऊन काजलजवळ एक ॲड्रेस सांगितलेला असतो, तिथे घेऊन यायला सांगितलेलं असतं. तर त्याप्रमाणे काजल ही त्या ॲड्रेसवर पोहोचलेली असते. तर तिथे कला आणि अद्वैतही आलेले असतात, परंतु दिनकरराव खूप घाबरून गेलेले असतात. ते घाबरतच म्हणू लागतात, जावई बापू काही चूक झाली आहे का आमच्या मुलीच्या हातून? अहो जर काही चूक झाली असेल तर तिला माफ करा आणि जर आमच्या हातून काही चूक झाली असेल तर तुम्ही आम्हाला शिक्षा द्या, परंतु आमच्या कलाला काही शिक्षा देऊ नका. आमच्या कलाला त्रास झालेला आम्ही नाही सहन करू शकत. अद्वैतने एवढ्या दूर त्यांना बोलावून घेतलेलं असतं, त्यामुळे ते सर्वजण घाबरून गेलेले असतात. तर कलाही अद्वैतला विचारू लागते, अरे चांदेकर नक्की काय चाललं आहे तुझं? परंतु अद्वैत काहीच बोलत नाही. त्या कलाच्या वडिलांना म्हणू लागतो की असं काही नाही आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि शांत व्हा. कलाचे वडील शांत झाल्यानंतर अद्वैता त्यांना समोर बोलावून घेतो आणि कलालाही पुढे बोलावतो. तर समोरच एका ज्वेलरी शॉपचं दुकान दाखवतो की ज्याचं उद्घाटन चालू असतो. तेव्हा अद्वैता त्या ज्वेलरी शॉपची चावी दिनकर आणि कलाच्या हातावर ठेवतो. ते पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. दिनकर संगीताताई विचारू लागतात, जावई बापू हे सगळं काय आहे? तेव्हा अद्वैत त्यांना सांगू लागतो की हे तुमचं हक्काचं दुकान आहे, स्वतःचं ज्वेलरी शॉप आहे. अद्वैतचं हे बोलणं ऐकून कलाला तर धक्काच बसतो. कला ही धक्क्यानेच अद्वैतकडे पाहू लागते. अद्वैता कलाच्या वडिलांना म्हणू लागतो की मला माहीत आहे तुम्ही अगोदर खूप मोठे सोन्याचे कारागीर होता, खूप छान डिझाईन बनवत होता, परंतु काही कारणामुळे तुम्हाला तो बिझनेस बंद करावा लागला आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा तुम्हाला त्याची आठवण करून देत आहे.
पुन्हा एकदा तुम्ही तुमची कला सर्वांना दाखवून द्या आणि म्हणूनच तुम्हाला हे ज्वेलरी शॉप मी देत आहे. तर हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. तर कला म्हणू लागते, चांदेकर हे काय आहे? तर अद्वैत म्हणतो, तुम्ही काम करू शकता, अगदी हक्काने पैसे कमवू शकता आणि तुम्हाला जर माझे उपकार नको असतील तर तुम्ही हळूहळू माझे पैसेसुद्धा परत करू शकता. मला माहीत होतं की तुम्ही पैशाची मदत घेणार नाही आणि म्हणूनच मी तुम्हाला अशी मदत केली आहे. तुम्हाला तर आवडली असेल ना? तर त्यानंतर अद्वैत हा कलाच्या वडिलांना म्हणू लागतो, बाबा मला माहीत आहे की सोन्याला किंमत आहे, परंतु तुमच्यासारख्या कारागिराच्या हाताने त्या डिझाईन बनल्या तर सोनं अजून आणखी सुंदर दिसेल. एवढंच नाही तर अद्वैत सांगतो की आजपासून तुम्ही बनवलेल्या डिझाईन आमच्या ज्वेलरी शॉपमध्ये विकल्या जातील. तुम्ही आमच्यासाठी कारागीर म्हणून काम कराल. तेव्हा अद्वैतचे ते बोलणे ऐकून सर्वांनाच आनंदाचा धक्का बसतो. तर कला विचारते, अद्वैत हे सगळं काय आहे आणि हे करायची काय गरज होती? तेव्हा अद्वैत म्हणतो, आत्तापर्यंत माझ्याकडून खूप काही चुका झाल्या आहेत आणि त्याचा प्रायश्चित्त म्हणून मी हे सगळं काही करत आहे. तुझे आई बाबा हे माझेही आई बाबा आहेत. जर तुम्ही हे ज्वेलरी शॉप स्वीकारलं नाही तर मी असं समजेन की अजूनही तुम्ही मला माफ केलं नाही आणि मला तुमचा मुलगा समजत नाही आहात. तुम्ही जर हे शॉप आजपासूनच चालू केलं तर मी असे समजेन की तुम्ही मला माफ केलं आहे. ते ऐकून संगीताताई आणि दिनकर, काजल यांचे डोळे आनंदाने भरून येतात. अद्वैतने एक ज्वेलरी शॉप कलाच्या आई-वडिलांना गिफ्ट म्हणून दिलेलं असतं. आजपर्यंत कलाने चांदेकरांसाठी जे काही केलेलं असतं त्याची परतफेड म्हणून अद्वैतने कलाच्या आईबाबांना मदत केलेली असते. त्यांना ज्वेलरी शॉप गिफ्ट करून दिलेलं असतं. त्यांचं आता सर्व कर्जही फिटणार असतं. त्यांचं हक्काचं घर त्यांना परत एकदा मिळणार असतं. तेव्हा अद्वैत लगेच दिनकररावांच्या हातात हात धरतो आणि त्यांना पुढे घेऊन येतो आणि संगीताताई आणि दिनकर, कला यांच्या हस्ते दुकानाची रिबीन कापून त्याचं उद्घाटन करतो. एवढंच नाही तर तो दिनकररावांना त्या मालकाच्या खुर्चीवर बसायला सांगतो आणि खूप खुश होत म्हणू लागतो की आजपासून तुमची जागा इथे आहे. तुम्हाला उन्हातान्हात मिसळ बनवायची किंवा ती विकायची काहीच गरज नाही आहे. तुमची खरी जागा रस्त्यावर नाही तर या दुकानामध्ये आहे. आजपासून तुम्ही आमच्या ज्वेलरी शॉपमध्ये कारागिराचं काम करणार आहात आणि तुमच्या हातच्या डिझाईन आमच्या दुकानामध्ये विकल्या जाणार आहेत. तर कला ही अद्वैतकडे पाहू लागते. तर अद्वैत कलाला म्हणतो, तू मला एखादा प्रश्न तर नक्कीच विचारणार आहेस. त्या अगोदरच मी तुला सांगतो की अगं खूप वर्षापासून आम्ही बाबांसारखा कारागीर शोधत होतो, परंतु आम्हाला कुठेही मिळत नव्हता. परंतु आज आम्हाला तुझ्या बाबांच्या रूपाने योग्य कारागीर मिळाला आहे. तुला जर वाटत असेल की मी तुमच्यावर उपकार करत आहे, परंतु हे उपकार नाहीत, हा बिझनेस आहे आणि यात माझासुद्धा फायदा आहे हे लक्षात ठेव. तेव्हा कला ही अद्वैतकडे अभिमानाने पाहू लागते. कलाला अद्वैतचा अभिमान वाटत असतो. अद्वैत आपला नवरा आहे याचं तिला प्राऊड फील होत असतं. कला ही पुन्हा पुन्हा अद्वैतकडे अगदी अभिमानाने पाहत असते. कलाच्या आईवडिलांना अद्वैतने जी काही मदत केलेली असते त्यामुळे कलाच्या मनामध्ये अद्वैतविषयी जागा निर्माण होईल का अद्वैतविषयी प्रेम वाटू लागेल का? अद्वैतचा स्वभाव कलालाही कळेल का? अद्वैतने जी काही मदत केलेली असते त्यामुळे कला आणि अद्वैतच्या नात्यामध्ये आता कोणतं वळण येणार आहे? कला आणि अद्वैतचं नातं कशाप्रकारे बहरेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे आणि त्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.